आरक्षणाच्या विषयावरती तोडगा काढण्यासाठी सर्व समाजाचे नेते, विरोधी पक्ष आणि सरकारने एकत्र येऊन मधला मार्ग काढला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती तोडगा काढण्याचे आवाहन करत आरक्षण हा विषय राजकारणाचा नाहीये आणि यामुळे कोणत्याही नेत्याने कोणाला पाठिंबा दिला हे महत्त्वाचं नाही, तर यातून मार्ग निघाला पाहिजे, अशी अपेक्षा दानवे यांनी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा आढावा घेण्यासाठी दानवे नांदेड येथे आले होते आणि यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना असं वक्तव्य केलं आहे.
येथे आता ओबीसी समाजाचं उपोषण सुरू आहे, परंतु तिथे एक वेगळा दिसलं की ते आपल्या जे राजकीय नेते आहेत ओबीसी समाजाचे त्यांना प्रोटेक्ट करतायत, त्यांच्या बाजूने बोलतायत. दुसरीकडे मराठा जे आंदोलन आहे, उपोषण आहे, ते तर सर्रास शिव्या घालतात, दगडफेक करतात, गाड्या फोडतात, अडवतात, गावात जाऊ देत नाही. दोन आंदोलनामध्ये काय फरक वाटतो?
मला असं वाटतं की आता हा जो विषय आहे हा राजकीय विषय कोणत्याही राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांनी करू नये. सर्व समाजाचे नेते, सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन यातला मध्य काढला पाहिजे. आपण कितीही प्रेसमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याची चर्चा केली तर त्याचा मार्ग फक्त एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय सोडवला पाहिजे.
माझं म्हणणं असं आहे की ओबीसीचं जे काही उपोषण सुरू आहे ते राजकीय इन्फ्लुएन्स आहे, ओबीसी नेत्यांनी त्याला पाठबळ दिला असा आरोप होतोय, त्यामुळे ते त्यांच्या राजकीय नेत्यांना प्रोटेक्ट करतात.
मला असं वाटतं की या विषयामध्ये मी जे सांगितलं तेच बरोबर आहे. कोणी कोणाला कसाही पाठिंबा दिला असला तरी त्या मत त्यापेक्षा सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन हे सोडवलं पाहिजे.